मेष राशी. व्यवसायातील विस्तारामुळे तुम्हाला मोठा उत्साह मिळेल. कामावर तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. समाजात तुमची लोकप्रियता आणि मानसन्मान वाढेल. वृषभ राशी. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवावा. परदेश प्रवास होण्याची शक्यता आहे. मधुमेही लोकांनी त्यांच्या आरोग्याबाबत सतर्क राहावे. प्रियजनांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. मोठे काम पुढे ढकलले जाऊ शकते. मिथुन राशी. व्यवसायात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन राजकीय संपर्क निर्माण होऊ शकतात. पती पत्नीमध्ये गैरसमज दूर होतील. कुटुंबातील एक मोठी समस्या आज सुटेल. तुम्हाला भौतिक सुखसोयींचा आनंद मिळेल. कर्क राशी. तुम्ही तुमच्या दृष्टिकोनात अर्थपूर्ण बदल करू शकता. कामाच्या ठिकाणी मोठे यश मिळेल. आर्थिक समस्यांमुळे अडकलेले प्रश्न सोडवले जातील. पूर्वी केलेल्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. तुमचा जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. सिंह राशी. नवीन प्रकल्पांबद्दल तुम्ही उत्साही असाल. एखाद्या गोष्टीमुळे तुम्ही नाराज होऊ शकता. वाईट सवयींपासून दूर राहणे आज आवश्यक आहे. अनुभवी व्यक्तींचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. आर्थिक व्यवहारांसाठी आजचा दिवस शुभ आहे. कन्या राशी. आज तुमचा मूड आनंदी असेल. व्यावसायिकांना समस्यांना तोंड द्यावे लागेल. शेअर बाजारात गुंतवणूक जपूनच करा. कुटुंबाचा पाठिंबा मर्यादित राहील. जुन्या समस्या पुन्हा समोर आल्याने टेन्शन वाढेल. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगतीसाठी उत्तम संधी तुम्हाला मिळतील. समाजातील लोक अनुकूल दृष्टिकोनातून पाहतील. तुमचे वैवाहिक जीवन संतुलित आणि आनंदी असेल. न्यायालयीन प्रकरणे आज निकाली निघू शकतात. वृश्चिक राशी. अविवाहित लोकांना नवीन स्थळे येतील. वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्तीच्या उत्पन्नात वाढ होईल. नोकरीसाठी मुलाखत देणाऱ्यांना यश मिळेल. तुमच्या सभ्य वागण्यामुळे लोक आकर्षित होतील. तुम्ही सर्व कामे पूर्ण एकाग्रतेने पूर्ण कराल. धनुराशी. वैवाहिक जीवनात चढउतार होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात आज काही अडथळे येतील. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ लाभदायक आहे. जुन्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला आर्थिक फायदा होईल. नातेवाईकाच्या मदतीने महत्त्वाची कामे पूर्ण करता येतील.
मकर राशी. तुम्ही अनुचित कामांमध्ये सहभागी होऊ शकता. आज खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला योग्य सल्ला मिळेल. करिअरमधील वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. तसेच लोक तुमच्या कामाची प्रशंसाही करतील. कुंभ राशी. बऱ्याच काळापासून ज्या संधीची अपेक्षा होती ती मिळेल. परदेशातून नोकरीच्या ऑफर्स येण्याची शक्यता आहे. भावनांच्या आहारी जाऊन कोणताही निर्णय घेणे टाळा. तुम्ही तुमच्या विरोधकांवर यशस्वीरित्या मात कराल. शांतपणे वागल्यास फायदा होईल. मीन राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही प्रतिभेचा वापर करू शकाल. आर्थिक समस्या सोडविण्यासाठी तुम्ही कठोर परिश्रम कराल. गरजू लोकांना मदत करण्यास अजिबात संकोच करू नका. तुम्ही नवीन मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. काम कमी प्रयत्नामध्ये यशस्वी होईल.